नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अबोली मात्र कोर्टामध्ये पुरावे सादर करते, तेव्हा जज साहेब विचारतात की कीर्ती, ॲडव्होकेट कीर्ती, तुम्हाला काही बोलायचं आहे का? तेव्हा ती नकार देते. तर आता मात्र सुप्रिया घाबरते की ही का काही उत्तर देत नाही. तर दुसरीकडे मात्र आता जज साहेब मोठा निर्णय घेतात की या सगळ्या गोष्टीवरनं असं लक्षात येत आहे की या गोष्टीला या दोघीही जबाबदार आहे. सुप्रिया आणि सविता यांच्यावर मात्र आता संशयाची सुई आलेली असते. त्या दोघीही आपण निर्दोष आहे असं आता सिद्ध करूही शकलेल्या नाही आणि गुन्हेगाराचं सुद्धा काही सिद्ध होत नाहीये असं म्हणून आता इथे जज साहेब निर्णय देतात की या दोघींना तातडीने अटक करावी. त्यामुळे आता इकडे अबोली खूप खुश होते आणि अबोली आणि अंकुश एकमेकांकडे बघून अगदीच आनंदी होतात. परंतु जज साहेबांनी आता निकाल सुनावलेला असतो. तर दुसरीकडे सविता आणि सुप्रिया यांना मात्र मोठा घाम फुटलेला असतो, कारण आता उलट काकांच्या खुनाच्या आरोपामध्ये त्याच अडकलेल्या असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सुप्रिया भर कोर्टात म्हणते की तो खून मी नाही, या अबोलीनेच केलेला आहे. तेव्हा अबोली म्हणते की असा एक तरी पुरावा आहे का? तर तेव्हा होकार देण्यात येतो आणि ॲडव्होकेट कीर्ती म्हणते की माझ्याकडे I witness आहे. आणि तिथे तेजस येतो आणि तेजसला बघून आता अबोलीचा खूप संताप होतो आणि ती म्हणते की हा स्वतः आईच्या मृत्यूला कारणीभूत आहे आणि हा ठरवणार का मी दोषी की नाही. आणि हे म्हटल्यावर मात्र सगळेजण तिच्याकडे बघतात. पुढे ती कोर्टामध्ये सांगू लागते की जज साहेब, मी दोषी नाहीये आणि त्यासाठी पुरावा मी लवकरात लवकर आणून देईल असं मात्र अबोली आता सगळ्यांसमोर कबूल करते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.